कालपासून भारताच्या राजकारणामध्ये ओ कोण थी हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ब्राझिलियन मॉडेल एलिसा हिचा फोटो वापरून 22 वेळा मतदान झाल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं आणि त्याच्यावरून हरियाणामध्ये अशा पद्धतीचं जे काही एक फेक मतदान आहे, वोट चोरी म्हणू शकतो आपण, ती उघडकीस आली आणि हरियाणा सरकार इल्लीगल असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. इलेक्शन कमिशननंही याच्याबद्दल काही फारसं म्हणावं तसं पॉझिटिव्हली अँसर दिलेलं नाही आहे. उलट त्यांनी प्रश्न क्वेश्चन निर्माण केलेले आहेत. इलेक्शन कमिशनकडे एक सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये फेक मतदान असेल तर ते काढलं जाऊ शकतं, पण अशा पद्धतीचं फेक मतदान न काढणं हे प्रकार एक प्रकारे कुणाला तरी मदत करण्याचा आहे असं राहुल गांधींचा आरोप आहे आणि त्यामध्ये तथ्य असल्याचंही आपल्याला दिसून येत आहे. भारतातल्या महिलांचे फोटो न लावता जगातील इतर देशातील महिलांचे फोटो लावून वोट चोरी केली जात आहे असं यातून लक्षात येत असल्याचं दिसून येतं.